कामोठामध्ये जल्लोष आई माऊलीचा युवा मित्र मंडळ पुरस्कृत भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबाद प्रमाणे नवरात्र उत्सव 2024 अध्यक्ष हॅपी सिंग यांच्या संयुक्त विद्यमानाने नवरात्र उत्सव व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात असतात. यावेळी नवरात्री उत्सवामध्ये बक्षिसांचा वर्षाव व सेलिब्रेट सालाबाद प्रमाणे हजेरी लावत असतात. यंदाही महाराष्ट्र हस्ते जत्रा अभिनेत्री वनिता खरात यांनी दांडिया रसिकांमध्ये जाऊन गरबा खेळण्यात आले.
कसे आहात तुम्ही सगळे? एक नंबर, खूप सुंदर दिसताय आणि तुम्ही नाचायचे थांबलात त्याबद्दल I am so sorry. मला अजिबात तुम्हाला नाचायचं थांबवायचं नाहीये. आयदर इथे एक छान ग्रुप आलेला आहे, छान नटून आले, खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळे आणि तुमच्यासोबत मला एक राऊंड करायचा आहे डान्सचा. त्यापूर्वी हॅपी सिंग सर आणि हरविंद कौर मॅडम, तुम्हा सगळ्यांचे तुमचे खूप आभार, तुम्ही मला इथे बोलवलं आणि इतकी संख्या बघून मी काय नाचायची थांबणार नाही असं मला वाटत नाहीये, त्यामुळे मी खाली येणार आहे तुमच्यासोबत नाचायला. So ready? Yes, गाणं बजाव.